मुंबई पुणे जुन्या महामार्गावरनं बोरघाटातून जड अवजड वाहनांना बंदीचे आदेश जिल्हाधिकारी किसन जावळे यांनी दिलेत. त्यामुळे बोरघाटात अवजड वाहनांमुळे वारंवार होणारे अपघात कमी होणार आहेत. तर या वाहनांमुळे वाहतूक कोंडीसुद्धा मोठ्या प्रमाणात होते. त्यामुळे ह्या निर्णयामुळे बोरघाटातील वाहतूक कोंडीसुद्धा कमी होईल. मुंबई आणि पुण्याकडे जाण्यासाठी यशवंतराव चव्हाण द्रुतगती महामार्ग आहे आणि काही अवजड वाहनं पुण्याकडे जात असताना ती टोल वाचवण्यासाठी खालापूरमधनं मुंबई पुणे ह्या जुन्या मार्गानं खोपोली मार्गे बोरघाटातनं पुण्याला जात असतात. पण हा बोरघाट तीव्र चढणीचा आणि अवघड वळणाचा असल्यामुळे वारंवार इथे अनेक अपघात घडलेत. नुकताच ट्रकमधल्याला लोखंडी पाईप कार आणि दुचाकीवरती पडून दोन महिलांना आपला जीव गमवावा लागलाय. तर बोरघाटातनं ट्रक खाली येत असताना त्याचा त्याच वळणावरती ब्रेक फेल झाल्यानं समोरील कारला जोरदार धडक दिल्यानं कारमधील एका महिलेला जीव गमवावा लागलाय. अशा अनेक घटना या घाटामध्ये घडल्या आहेत आणि अनेक निष्पाप चालक आणि पर्यटकांसह लहान बालकांना आपला जीव गमवावा लागलाय. वारंवार अपघाताच्या घटना रोखण्यासाठी रायगडचे जिल्हाधिकारी किसन जावळे यांनी महत्त्वपूर्ण निर्णय घेतलाय आणि जड आणि अवजड वाहनांना बोरघाटातनं पूर्णतः बंदी केली आहे. मुंबई पुणे जुन्या महामार्गावरनं मुंबईहून पुण्यावरनं जाणारी अवजड वाहनं ही खालापूर मार्गे, खालापूर टोल मार्गे यशवंतराव चव्हाण द्रुतगती एक्सप्रेसवेनं पुण्याकडे जातील असे आदेश काढले. या आदेशामुळे अवजड वाहनांमुळे बोरघाटात होणारे अपघात रोखण्यास मदत होईल. या निर्णयाचं वाहन चालक आणि स्थानिकांनी स्वागत केले आहे.